हाय गाईज, नमस्कार. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला pavtyachi Aamti कशी बनवायची याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया आपण pavtyachi Aamti. तर गाईज हे बघा, pavtyachi Aamti बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. हे बघा हा पावटा. तर तुमच्याकडे याला काय बोलतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा 2 कांदे घेतलेत वाटण्यासाठी, अर्धा म्हणजे एक वाटीला अर्धा तुकडा घेतला आहे खोबऱ्याचा, 3 लाल मिरच्या घेतल्यात, जिरे, लसूण आणि अद्रक. तर आता आपण रेसिपीकडे वळूया. तर हे बघा, पहिले आपण हा जो पावटा आहे तो थोडा वाफून घेऊया, म्हणजे थोडासा एक त्याची एक दोन वाफ काढून घेऊया. मग दाखवते. हे बघा, म्हणजे आपण थोडंसं एक दोन वाफ काढून घेऊया त्याची. आणि तोपर्यंत हे एक दोन वाफ निघतात तोपर्यंत आपण मस्त वाटण तयार करून घेऊया. म्हणजे आपला जास्त वेळ जाणार नाही, ते पण पावटा पण वाफून निघेल आणि माझा मसाला पण तयार होईल. काही लोक शक्यतो ही pavtyachi Aamti ना म्हणजे आपण बोलतो काळ्या मसाल्यामध्ये बनवतात. तर म्हणजे आता गावी कसं आहे, आता आपण इकडे कांदा वगैरे भाजून घेतो ना गॅसवर असं, तर तिकडे कसं चुलीमध्ये कांदा खोबरं भाजतात, तर त्याने म्हणजे आमटीला एक वेगळीच चव येते त्या पद्धतीने केल्यावर. आता इकडे कसं चूल वगैरे नसते म्हणून मग आपल्याला ह्या पद्धतीने करावं लागतं. अशा पद्धतीने केल्यावर आणि चुलीमध्ये आपण कांदा खोबरं भाजून घेतल्यावर ती रेसिपी वेगळी आणि ही रेसिपी एकदम वेगळी होते. गावाला ही भाजी भरपूर खातात. तुमच्याकडे ही भाजी भेटते की नाही हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि याला दुसरं तुमच्याकडे काय बोलतात, आमच्याकडे पावटा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल ना की अजून याला दुसरं काय बोलतात असं. आता आपण हा मसाला भाजून घेऊया.
पहिले खोबरं कांदा टाकते. आपण पावटा जरा वाफून घेतला म्हणजे शिजायला जास्त वेळ नाही लागणार, पटकन होईल. तेल टाकते थोडं. आता कांदा आपला चांगला ब्राऊन होऊन द्यायचा आहे, जास्त जाळायचा पण नाही आहे. तर गाईज हे बघा आपला कांदा भाजून झाला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण कांदा काढून घेऊया. गॅस कमी केला मी. आता खोबरं घेऊया. आता वाटणाची भाजी करायचं म्हटलं तर कांदा, खोबरं, लसूण, अद्रक ह्या गोष्टी तर कॉमन आहेत, त्या गोष्टी येतातच, त्यात काय वेगळं नाही आहे. पण मग प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता आपलं वाटण तयार होईपर्यंत आपला पावटा पण वाफून होईल, म्हणजे थोडाफार शिजून होईल. आता आपण खोबरं काढून घेऊ. आता गॅस मी बंद करते. आता हे वाटण आपण काढून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण की आता आपण हे वाटायचं. आता हे असं आपण वाटण करून घेऊ. तर गाईज आपला मसाला वाटून झाला, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं.
आता आपण याला कढई गरम करायला ठेवणार आहे. तेल टाकणार आहे 1 चमचा,
अगं राहू दे. अहो राहू द्या, माझ्याकडनं बारक्याला एक नवीन शर्ट घ्या.
थोडं जिरं टाकूया. जिरं थोडं फुगून देऊ, म्हणजे फोडणी कडक बसते
माझी मदत आता नेहमीच करा.
आणि भाजी पण मस्त लागते. आता या फोडणीत आपण हे वाटून टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही, त्यात आता मसाले टाकणार आहे. अर्धा चमच हळद, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला आणि थोडा वर टाकतो अजून. मीठ पण टाकू याच्यातच चवीनुसार. आता हे वाटणाला थोडं आपण तेल सुटून देऊ. आता आपला पावटा पण वाफून झालेला आहे. त्याला तेल सुटलं का हे पण आपण त्यात टाकून घेणार आहोत. मी मसाल्याचं भांडं धुवून घेते, म्हणजे मसाला पण धुवून जाईल याच्यात. हे बघा, तेल सुटलं त्याला. हे बघा, मसाल्याला कसा मस्त कलर आलाय, रंग चढलाय.
तर आपलं वाटण आता रेडी आहे. आता आपण हे जे पावटा आपण वाटून घेतला आता बघू शकता तुम्ही, हे बघा,
गेले तर गेले, फरक पडतोय कोणाला?
म्हणजे आपण जास्त ते शिजवायचं नाही आहे. आता आपण हे एकजीव करून घेऊ. आता या पावट्याची भाजी आपण कांद्यामध्ये पण करतात लोक, कांद्यात पण सुकी छान लागते.
जा जरा बिस्किट घेऊन ये.
हे जे पाणी आहे याच्यात टाकून घ्या,
थोडी नाही तर आपण आपले दोन शब्द बोलण्यात नको का?
बघू शकता तुम्ही.
आपला श्वास सुद्धा आपला नसतो की एखादी गोष्ट आपण आपल्या मर्जीने करतो. त्यामुळे आता
थोडं पाणी टाकते अजून.
आणि आपलीच मर्जी.
हां, आता याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. तर गाईज हे बघा, आता एक उकळी आली त्याला. हां, आता आपण थोडी कोथिंबीर सोडू वरून. तर गाईज आपली pavtyachi Aamti तयार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. तर गाईज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि बघून लाईक पण करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.